तुम्ही कधी विचार केला आहे का, गरीब घरातल्या एका सामान्य मुलाने सरकारी नोकरी मिळवण्यासाठी किती संघर्ष केला असावा? अमरावती जिल्ह्यातील गावनेर तळेगावचे रोहित देशमुख एक साधा गरीब कुटुंबातील मुलगा. आई वडील शिक्षण न मिळवता मजुरी करून घर चालवत होते. समाज आणि नातेवाईकांकडून नेहमी कमी लेखले जायचे. पण रोहितच्या मनात एक जिद्द होती, मी यशस्वी होणारच. स्वप्न होते शासकीय नोकरी मिळवून आई वडिलांचा अभिमान उंच करायचा. बारावी पास झाल्यानंतर तो दोन देवरूपी मित्र शैलेश इखाराणी, आशिष पोच्छी यांच्या मदतीने शिवाय कोणाचीही साथ न घेता आपले शिक्षण आणि घर सांभाळत एकच लक्ष ठेवले, सरकारी नोकरीची तयारी. सहा वर्ष जॉब करत शासकीय परीक्षेची तयारी. टोमणे, अपमान, एकटेपणा, परंतु कधीही हार मानली नाही. आजचा संघर्ष उद्याचा यश. दोन हजार तेवीस साल हा त्याच्या आयुष्यातला सर्वात कठीण काळ. तुटणे, एकटे पडणे, पण देवावर आणि स्वतःवर असलेला विश्वास ठाम होता. अखेर तो क्षण, रोहित देशमुखची जिल्हा न्यायालयात शासकीय नोकरी मिळाली. आई वडिलांच्या संघर्षाचे फळ साकारले. हे शिकणं रोहितला मिळाले. परिस्थिती नाही तर मनातील जिद्द ठरवते आपण कोण होणार. आज त्याच्या संघर्षाचा गुलाल सर्व अपमानांवर उधळला. आई वडिलांची मान अभिमानाने उंच झाली आणि समाजही आदराने झुकला. तुमच्याही मनात आहे एक स्वप्न. आजचा संघर्ष उद्याचा यश बनवण्याची ताकद तुमच्यात आहे.